हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. खासदार Swati Maliwal दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या भेटीसाठी शासकीय निवासस्थानी पोहोचल्या. केजरीवाल यांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री निवासावरील दिवाणखान्यामध्ये मालीवाल वाट पाहत होत्या. दिवाणखान्यात केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार पोहोचले. विभव कुमार यांनी खासदार Swati Maliwal यांना शिवीगाळ आणि मारहाण केली. Swati Maliwal यांनी 112 क्रमांकावर संपर्क करून पोलिसांकडे मदत मागितली. दिल्ली मुख्यमंत्र्यांच्या घरात महिलेला मारहाण झाल्याची तक्रार स्वाती यांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या घरात मारहाण हे ऐकून पोलीस तात्काळ सक्रिय झाले नाहीत. Swati Maliwal तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्थानकात पोहोचल्या. पोलीस स्थानकात स्वाती यांची तक्रार नोंदवून घेण्यासाठी उशीर झाला. तक्रार नोंदवल्यानंतर Swati Maliwal कुणाच्याही संपर्कात नाहीयेत. पुन्हा एकदा पाहूयात हे नेमकं प्रकरण काय आहे. खासदार Swati Maliwal दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या भेटीसाठी शासकीय निवासस्थानी पोहोचल्या. केजरीवाल यांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री निवासावरील दिवाणखान्यात मालीवाल वाट पाहत होत्या. दिवाणखान्यामध्ये केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार पोहोचले. विभव कुमार यांनी खासदार Swati Maliwal यांना शिवीगाळ आणि मारहाण केली. Swati Maliwal यांनी 112 क्रमांकावर संपर्क करून पोलिसांकडे मदत मागितली. आपचे खासदार संजय सिंह यांनी Swati Maliwal यांच्यासोबत मुख्यमंत्री निवासस्थानी असभ्य वर्तन केल्याचं मान्य केलं आहे. पाहूयात.
Swati Maliwal जी मिलने के लिए पहुंची थी, ड्राइंग रूम में इंतजार कर रही थी। इस बीच विभव कुमार जी वहां पे आते हैं और उन्होंने Swati Maliwal जी के साथ बहुत बदतमीजी की, अभद्रता की। इस पूरे मामले की जानकारी 112 नंबर पे कॉल करके Swati Maliwal जी ने पुलिस को दी। इस घटना की जितनी निंदा की जाए कम है। Arvind Kejriwal जी ने पूरी घटना को संज्ञान में लिया है और इस पूरे मामले में सख्त कार्रवाई करने को कहा है।
दरम्यान दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये त्यांच्याच पक्षाच्या खासदार महिलेला झालेल्या मारहाणीवर Arvind Kejriwal यांना प्रश्न विचारले गेले. तेव्हा केजरीवाल यांचा चेहरा गोरामोरा झाला. केजरीवाल यांनी प्रश्नाचं उत्तर टाळलंच. शिवाय त्यांच्या बाजूला बसलेल्या सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांनी आम आदमी पार्टीच्या खासदार महिलेला दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या घरात मारहाण होणं हे प्रकरण महत्त्वाचं नाही असं म्हणत विषयाला बगल दिली. काय घडलं पत्रकार परिषदेत तुम्ही पहा.
Swati Maliwal के मामले में अभी तक आप कुछ बोले नहीं है. आपके साथ में Swati Maliwal के मामले में अभी तक
अरे उससे ज्यादा जरूरी और चीजें भी हैं, कागज हम निकाल लिए.
आज आपके साथ में
भाजपाई किसी के सगे नहीं है.
क्या बोलेंगे Swati Maliwal के मामले में, क्या बोलेंगे आप?
ये है कि भाजपाई किसी के सगे नहीं है और भाजपाई झूठे मुकदमे लगाने वाला गैंग है.
आपके साथ घूम रहे हैं, उनके लिए क्या कहेंगे?
हाँ बोल दो.
बोल रहे बता रहे.